जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलमध्ये खानदेशात अहिराणी गीतांची धूम, उनी रंगीबिरंगी जत्रा सारंगखेडानी या अहिराणी गाण्याचे छायाचित्रण. सारंगखेडा यात्रे उत्सवात अहिराणी गाण्याचे छायाचित्रण पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. सध्या सुरू असलेल्या लग्न समारंभात मोठ्या उत्साहात अहिराणी गीतांची धूम पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रसह गुजरात राज्यात देखील मोठ्या आवडीने अहिराणी गाणेही ऐकली जात आहेत. यातच नंदुरबार जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या सारंगखेडा यात्रेउत्सवात पंकज तमखाने या तरुणाने सारंगखेडा यात्रेवरच एक अहिराणी गीत तयार केलं असून त्याचं नुकतंच त्याचे छायाचित्रण सारंगखेडाच्या यात्रेत पार पडले. या या गाण्याचे छायाचित्रण पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. उनी रंगीबिरंगी जत्रा सारंगखेडाने असं या अहिराणी गीताचं नाव असून सध्या ते चांगलंच व्हायरल होत आहे. सारंगखेडा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.